आठवणी कधीच साथ सोडत नाहीत, कारण त्या फार सुंदर असतात. काही आठवणी हसवतात तर काही आठवणी या रडवतात. काही आठवणी रडणाऱ्या चेहऱ्यावर हळूच हसू उमटवतात, पण आयुष्यभर हृदयाच्या कोपऱ्यात राहून माणसाला नवीन सुरुवात करण्यास मदत करत असतात. आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा दिखावा माणूस करू शकतो, पण माणुसकीचा दिखावा करता येत नाही, कारण माणुसकी ही रक्तातच असावी लागते. आपण करत असलेले काम हे वाहत्या पाण्यासारखे असावे. आपल्या कामात जर प्रामाणिकपणा असेल तर वाहत्या पाण्यामुळे वाईट जो कचरा असेल तो किनाऱ्याला येऊन आपोआपच बसतो. यश मिळवण्यापासून तुम्हाला एकच गोष्ट अडवू शकते आणि ती म्हणजे तुमच्या मनातील हरण्याची भीती. माणसाच्या दुःखाचं एकच कारण आहे, माणसाला माहिती सगळं असतं, कळतही सगळं असतं, पण त्याला समजून मात्र घ्यायचं नसतं. हिसकावून खाणारा कधीच पोटभर जेवत नाही आणि वाटून खाणारा कधीही उपाशी मात्र राहत नाही. हा निसर्गाचा नियमच आहे. माणसाने आनंदाच्या भरात दुःखाच्या पुरात कधीही वाहून जाऊ नये, कारण सुखाला अंत नसतो. म्हणूनच माणूस आयुष्यभर कधीच शांत नसतो. आपल्याला फसवून निघून गेलेली व्यक्ती ही कधीच आपली नसते आणि जर ती पुन्हा फिरून आपल्याकडे आली तर यावेळेस पश्चाताप झाल्यामुळे येत नाही, तर अजून काहीतरी स्वार्थ उरलेला असतो म्हणून ते आपल्याकडे पुन्हा आलेली असते. ज्या व्यक्तीने पावलोपावली दुःखाच्या झळा सोसलेल्या असतील तीच व्यक्ती इतरांना आनंद वाटू शकते, कारण त्याच्या इतकी आनंदाची किंमत दुसऱ्या कोणालाच माहीत नसते. सगळं संपतंय असं जरी वाटत असलं तरीही शेवटच्या क्षणीही आपण डाव जिंकू शकतो, पण जिंकण्यासाठी प्रयत्न महत्त्वाचे असतात. आपल्या आयुष्यातील माणसांचे महत्त्व खूपच मोलाचे आहे, कारण आपल्यासोबत येणारी माणसं ही आपल्याला जगायचं कसं हे शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी माणसं आपण पुढे वागायचं कसं ते शिकवतात. जो व्यक्ती फक्त तुमच्या सुखासाठी हार पत्करतो त्या व्यक्तीशी तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. संघर्ष हा फक्त जगण्यासाठी नसतो, तर संघर्ष हा खरं तर आपल्या स्वतःच्या स्वाभिमानासाठी आणि अस्तित्वासाठी असतो. एखाद्याला समजून घेणे हे माणुसकीचे लक्षण असू शकते, पण कधीतरी स्वतःलाही समजून घेणे हे जीवनाचे खरे ज्ञान असते. माणसाचा सर्वात जवळचा शत्रू म्हणजे राग आहे, कारण राग आला की सगळ्या गोष्टींची कुठेतरी राख होत असते. राग हा सर्व नष्ट करतो, म्हणून रागावर नियंत्रण असणे खूप गरजेचे असते.
तसं पाहिलं तर सगळ्यांची एकसारखी कहाणी असते. जे आपल्याकडे आहे ते माणसाला कधीच नको असतं, पण जे आपल्याकडे नाही त्याच गोष्टीची माणसाला जास्त अपेक्षा असते आणि या अपेक्षेपोटीच माणूस दुःखी राहतो. म्हणून जास्त अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपल्याजवळ असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या.